महाराष्ट्राचे माजी राज्यमंत्री तथा प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू यांनी भंडारा जिल्हा दौऱ्यादरम्यान झालेल्या पालांदूर येथील शेतकरी मेळाव्याला संबोधित करताना म्हटलंय की ही माझी लढाई कुण्या जाती धर्मासाठी नसून सर्व जातीतील शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग आणि सर्वसामान्य जनतेसाठी आहे, असे अभिभाषण करताना पुढे ते म्हणाले, मी कुणा जाती आणि धर्मासाठी लढत नाही, तर मी सर्व जातीतील शेतकरी, शेतमजूर, दिव्यांगांच्या तथा मेंढपाळ मच्छीमार बांधवांच्या न्याय हक्काकरिता लढा देतो आहोत. आम्ही मातीचे जातीच्या भरोशावर राजकारण करत नाही. माझ्या कृषीप्रधान देशात राज्यात जो जाती धर्माच्या संख्येपेक्षा सर्वाधिक सर्व जाती समावेशक शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग बांधव आहेत, त्यांचे हक्काचे मिळावे म्हणून लढा देत आहोत. आज आमदार खासदार यांचे पगार न मागताही पाच पटीने पन्नास हजार रुपयावरून दोन लाख पन्नास हजार रुपये झाले. मात्र माझा शेतकरी नापिकी आणि शासकीय धोरणांच्या जाळ्यात अडकल्याने कर्जबाजारी झाला. देवेंद्र फडणवीस यांच्या घोषणेनुसार शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, पण वर्ष लोटत आहे. मात्र सातबारा कोरा नाही केला. लाडक्या बहिणींना पंधराशे मानधन सुरू केलं, मात्र दिव्यांग वयोवृद्धांचे वा विधवा बहिणींचं मानधन नाही वाढवलं. त्यासाठी आपण मोर्चा आंदोलने अन्यथा उपोषणे केली, जाण नाही आली सरकारला. आज पाहोत साडेआठ लाख शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, पण हे भाजप सरकार आणि काँग्रेसला काही घेणं देणं नाही, कारण ते जाती धर्माचं राजकारण करतात. हिंदूचं सरकार दोन हजार चौदा पासून केंद्रात आणि राज्यात सत्तेत असून हिंदू खतरे में है म्हणून मत मागतात. लाजही वाटत नाही सरकारला. शरद जोशी शेतकरी नेत्यांचे यांनी आयुष्य संपवले. सतीश जाधव या शेतकऱ्याने हमीभाव आणि कर्जापायी संपूर्ण संसार उद्ध्वस्त झाले, मात्र सरकारला काही फरक नाही. आज शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नाही. धान दोन हजार तीनशे, सोयाबीन तीन हजार चारशे, कापूस सहा हजार, ऊस दोन हजार रुपये निम्म्या भावाने विकला जातोय. उत्पादन खर्चही भरून निघत नसेल तर माझा शेतकरी कसा जगेल? कर्जाच्या डोंगराखाली दडपला जाणार नाही तर काय? सरकारचा याच शेतमालाला बाहेर देशात विकून तीनपट नफा मिळवतो, मात्र शेतकऱ्याच्या शेतमालाला योग्य हमीभाव देत नाही. शेतकऱ्याला कर्जमाफीची भीक नाही तर त्याला मिळत नसलेल्या शेतमालाला योग्य भाव द्या, त्याला उत्पादन घेण्यासाठी येणारा खर्च कमी करा. मात्र असे हे सरकार कधी ती भाजपाची असो की काँग्रेसची, कारण यांना शेतकऱ्यांची समृद्धी नको, यांना शेतकऱ्यांच्या नावावर राजकारण चालेल. मत जाती धर्माच्या नावाने मागितली जातील, पण शेतकऱ्याची कर्जमाफी नको, हमी वा योग्य भाव शेतमालाला नको. मात्र मी हे कधीही जाती धर्माचं राजकारण करणार नाही, तर सर्व शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, मेंढपाळ आणि मच्छीमार गोरगरीब सर्वसामान्यांच्या न्यायासाठी लढा देईन. याच लढ्याचे फलित मिळाले असून आज दिव्यांग वृद्धांचे आणि विधवांचे मानधन पंधराशे वरून अडीच हजार रुपये सरकारने हजार रुपयांची वाढ केली. आता कर्जमाफीसह इतर समस्यांचं निराकरण करण्यासाठी मुंबई गाठू. त्याकरिता येत्या ऑक्टोबर महिन्याच्या अठ्ठावीस तारखेला तुम्ही सर्व जातीभेद विसरून शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग म्हणून मुंबई आंदोलनाला या, असे आवाहन मंचावरील सर्व प्रहार पक्ष आणि संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी हजारोंच्या संख्येने उपस्थित शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, वयोवृद्ध, मेंढपाळ आणि मच्छीमारांच्या न्याय हक्क यात्रेच्या दरम्यान आयोजित पालांदूर येथील शेतकरी मेळाव्यातून केले. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी साजन बुकडे, लाखांदूर तालुका प्रतिनिधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.